नाशिकच्या गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पुन्हा एकदा मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे धरणातून 3025 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग केला जातोय. त्यामुळे गोदावरीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली असून दुतोंड्या मारुतीच्या गुडघ्यापर्यंत पाणी सध्या पोहोचलेलं आहे. दुपारनंतर पावसाची परिस्थिती लक्षात घेऊन पाण्याचा विसर्ग वाढवला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड. सागर, काय सध्याची परिस्थिती आहे?
नक्कीच गेल्या 2 दिवसापासून नाशिक शहर जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची जी रिमझिम आहे ती मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला पाहायला मिळते आहे. यामुळे गंगापूर धरणातून तब्बल 3000 क्युसेसने पाण्याचा विसर्ग जो आहे तो गोदावरी नदी पाणी पातळीत करण्यात आलेला आहे. यामुळे गोदावरी नदी पाणी पातळीत वाढ झालेली आहे. मी आता नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये आहे आणि ह्या परिसरामध्ये जर बघितलं तर गोदावरी नदी पाणी पातळीची वाढ किती स्वरूपात झालेली आहे हे आपल्याला पाहायला मिळतंय. या परिसरात असलेले जे छोटे मोठे मंदिर आहेत हे पाण्याने वेढल्या गेलेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर पुराचं मापक म्हणून ओळख असलेल्या दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी येऊन पोहोचलेलं आहे. खरं तर कालच पाऊस सुरू होता, पाणलोट क्षेत्रामध्ये देखील पावसाचा जोर वाढला होता. यामुळे सकाळी 990 क्युसेसने पाण्याचा विसर्ग जो आहे तो गोदावरी नदी पाणी पातळीत करण्यात येत होता. मात्र दिवसभरात वाढलेल्या पावसामुळे हा विसर्ग 2000 क्युसेसने वाढून तब्बल आता रात्रीपासून गंगापूर धरणातून 3000 क्युसेसने पाण्याचा विसर्ग जो आहे तो करण्यात येत आहे. आणि या दृश्यांमध्ये जर बघितलं तर पुन्हा एकदा गोदावरी नदी पाणी पातळीत वाढ झाली आहे आणि यामुळे ह्या पूर सदृश्य जी परिस्थिती जी आहे ती आता पुन्हा एकदा पाहायला मिळते आहे.
अगदी
तर हे जे गोदावरी नदी पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे ह्या सगळे जे छोटे मोठे मंदिरं जे आहेत ते पाण्याने वेढले गेलेले आहे. खरं तर गणेश उत्सवाला अवघे काही तास शिल्लक असताना पुन्हा एकदा पावसाचं आगमन मोठ्या प्रमाणात होणार आहे.
अगदी
यामुळे आता गणेश उत्सवाला पावसाचं सावट जरी असलं तरी गणेश उत्सवाच्या काळामध्ये ह्या मंडळांचा जो आहे तो उत्साह जो आहे तो पाहायला मिळतोय आणि पावसाचं सावट असलं तरी गणेश उत्सव जो आहे तो मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा करणार असल्याचं देखील मंडळाच्या वतीने सांगण्यात येतंय.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद सागर दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.